चिर्ले ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाच्या निवडणुकीत भाजपच्या रोशनी मोहिते यांनी शेकाप उमेदवार मेघनाथ कातकरी यांचा पराभव करून विजय मिळवला आहे. गुप्त मतदान पद्धतीने घेण्यात आलेल्या या निवडणुकीत रोशनी मोहिते यांना सात मतं मिळाली, तर मेघनाथ कातकरी यांना पाच मतं मिळाली. भाजप व मित्रपक्षाच्या सदस्यांची एकजूट राहिल्यामुळे रोशनी मोहिते विजयी झाल्या. त्यांच्या विजयानंतर गावात मिरवणूक काढून उपस्थित मान्यवरांकडून अभिनंदन करण्यात आले.
प्रथमतः सर्व मतदार बांधवाचे व सर्व सदस्य सदस्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. ग्रुप ग्रामपंचायत चिर्लेमधील ज्या ज्या समस्या आहेत त्या मा मार्गी लावण्याचे काम मी करीन. माझ्याकडून चांगले कार्य व्हावे व मतदार बांधवांचे आशीर्वाद माझ्यावर राहावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आज माझी पत्नी सौ रोशनी मोहिते उपसरपंच पदावर विराजमान झाली, याचं सर्व श्रेय माझ्या कुटुंबातील परिवार तसेच माझा ग्रामस्थ मंडळ, जामपाडातील सर्व मतदार बंधू आणि माझे विद्यमान सदस्य यांच्या सह सर्व कृपेने आज माझी पत्नी उपसरपंच झाली. तसेच मतदारांनी आम्हाला निव निवडून दिलं, त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या आम्ही ग्राम मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा सर्व मतदार बंधूंचे मनापासून खूप खूप आभार.